Hi friends, welcome to Sarika's recipe. आज मी तुमच्यासोबत डाळ दोडक्याची सुकी भाजीची रेसिपी शेअर करणार आहेत. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. एक मोठा मी दोडका घेतला होता, त्याचे साल आणि शिरा काढून त्याला अशा बारीक असा त्याच्या चकल्या करून घेतला आहे आणि स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ, ती रात्रभर मी स्वच्छ धुवून पाण्यात भिजवून घेतली होती. त्यानंतर 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक मोठा कांदा, कढीपत्ता आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं घालून घेतलं आहे. जिरं छान आता आपलं तडतडलं, त्यामध्ये लगेच आता आपण कढीपत्ता टाकतो आहोत. कढीपत्ता देखील छान असा तडतडला, त्यामध्ये लगेच आपण बारीक चिरून घेतलेला कांदा ॲड करतो आहोत. कांदा आपल्याला छान तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडासा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत कांद्याला तेलावरती छान असं परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम आपण मीडियम करूयात आणि आपण एक आलं लसूण आणि मिरचीचा ठेचा करून घेऊयात. तोपर्यंत आपला कांदा परततो आहे मीडियम गॅसवर. आता आल्याचे आणि लसणाचे बारीक काप करून घ्यायचे आहे आणि याला आपल्याला खलबत्त्याने छान असं कुटून घ्यायचं आहे. बघा, लसणाचे आणि आल्याचे छान तुकडे झालेले आहेत. आता आपण त्याला खलबत्त्याने, जो वरचा खलबत्त्याचा वरचा बत्ता असतो त्याने छान असं टेचून घ्यायचं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या हिरव्या मिरच्या त्याला देखील सुरीने व्यवस्थित असं बारीक कट करून घ्यायचं आहे आणि याला देखील आता आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. मी हे पोळपाटावरतीच मिरची आलं लसूण ठेचून घेते आहे. याचा थोडासा जाडसरच आपल्याला ठेचा करायचा आहे, खूप असा बारीक ठेचा नाही करायचा आहे. तर याचा आता जाडसर ठेचा करून झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असं याचा ठेचा झालेला आहे. ठेचा आपला आता तयार झाला आहे. आपण बघूयात कांदा आपला किती परतला गेलेला आहे. तर कांदा देखील छान असा गुलाबी रंगावरती परतला गेलेला आहे. तर तयार ठेचा आलं लसूण मिरचीचा आपल्याला या कांद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित पुन्हा एकदा याला मिक्स करून परतून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनिट ठेचा तेलावरती छान परतून घ्यायचा आहे. तर 2 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता ठेचा छान परतला गेलेला आहे. त्यामध्ये आता अर्धा चमचा हळद पावडर ॲड केली आहे. आता जी आपण हरभरा डाळ घेतली होती भिजवून ती यामध्ये ॲड करायची आहे आणि याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 1 ते 2 मिनिट याला तेलावरती असंच परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर यामध्ये आता आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. याला देखील व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा 1 मिनिटभर आपल्याला याला देखील तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि टोमॅटो असा मऊसर व्हावा म्हणून आपण याला झाकण लावून ठेवतो आहे 2 मिनिटासाठी. तर 2 मिनिट झालेलं आहे बघा, टोमॅटो छान असा आपला मऊ झालेला आहे. याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा धने पावडर ॲड करायचे आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता याला पुन्हा एकदा छान मिक्स करायचं आहे. तर डाळ आपल्याला इथे पूर्णपणे गाळे शिजवायची नाही आहे, आपल्याला अर्धी कच्चीच डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता डाळ आपली शिजली जावी म्हणून मी इथे 1 कप कोमट पाणी यामध्ये घालती आहे. डाळ खूप अशी शिजली गेली की त्याची टेस्ट जास्त छान लागत नाही, म्हणून अर्धी कच्चीच डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर पुन्हा याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत आणि भाजी सुकीच करायची म्हणून इथे पाणी कमीच वापरायचं आहे. आता 5 मिनिटासाठी झाकण लावून ठेवूयात. तर 5 मिनिट झालेले आहे. तर डाळ आपली अशी अर्धी कच्ची शिजून झालेली आहे. तर यामध्ये आता आपण दोडका ॲड करतो आहोत. दोडक्याला यामध्ये आपल्याला 1 ते 2 मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. 30% आपली डाळ शिजलेली आहे आणि उरलेली 20% डाळ आपल्याला दोडक्यासोबत शिजवायची आहे. आता याला 10 मिनिट आपण झाकण लावून असं मीडियम गॅसच्या फ्लेमवरती शिजवून घेत आहोत. तर 10 मिनिट झालेले आहे. दोडका देखील छान मऊसूत असं शिजला गेलेला आहे. तर तयार झाली आहे आपली डाळ दोडक्याची सुकी भाजी. तर आता आपण याला एक सर्विंग बाउलमध्ये काढून घेतो आहोत. टोटल भाजी शिजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटाचा वेळ लागलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी करून बघा, खूप टेस्टी लागते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात असंच एक नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.